नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकूर येथे हर घर तिरंगा मोहीम दरम्यान जनजागृती. जिल्हा परिषद शाळा व भाऊसाहेब ठाकूर विद्यालयातील विद्यार्थ्यांनी हर घर तिरंगा या मोहिमेअंतर्गत बालचमूंनी घोषणा देत पूर्ण गावचा परिसर दणाणून सोडला. तिरंगा ध्वज फडकवण्यास प्रोत्साहित करून नागरिकांमध्ये देशभक्ती आणि राष्ट्रीय अभिमानाची भावना जागृत करणे हा या उपक्रमाचा उद्देश आहे. हर घर तिरंगा मोहीम दोन हजार बावीसमध्ये आझादी का अमृत महोत्सवाच्या बॅनरखाली सुरू करण्यात आली होती. त्यानिमित्त तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकूरमध्ये तिरंगा रॅली काढून गावातील लोकांना हर घर तिरंगा हा संदेश पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी शाळेतील शिक्षक वर्ग, ग्रामपंचायत सरपंच, ग्रामसचिव, कर्मचारी तथा पालक व्यवस्थापन समिती यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्राचे तिवसा येथून आमचे प्रतिनिधी सुनील गोरमाडे.
ध्वज फडकवेल. स्वातंत्र्य सैनिक व वीर हुतात्मे.
शुभ दुपार. मी रसिका पांडुरंग यावले, वर्ग दहावीची विद्यार्थिनी, भाऊसाहेब ठाकूर विद्यालय तळेगाव ठाकूर येथून बोलत आहे. आ, केंद्र शासनाच्या कार्यक्रमानुसार आम्ही नऊ ऑगस्ट ते नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस ते पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस हर घर तिरंगा ही मोहीम राब राबवित आहे. यामध्ये आमच्या शाळेने व सगळ्या जिल्हा परिषद शाळेने विविध उपक्रम राबवले आहेत. आमच्या शाळेमध्ये तेरा ऑगस्ट, आज दिनांक तेरा ऑगस्ट रोजी रॅली काढण्यात आली. त्यासोबत ग्रामपंचायत आमच्या सोबतीला होते आणि ग्रामपंचायतमधील सद सदस्य, गावातील सरपंच सौ कल्पनाताई दि सौ दर्शनाताई मारबदे, जिल्हा परिषद जिल्हा परिषद मुलींची शाळा व मुलांची शाळा सोबत होते. यामध्ये आम्ही प्रतिज्ञा पण तिरंग्याची प्रतिज्ञा पण घेतली आणि हर घर तिरंगा ही मोहीम राबवली. सगळं सर्व नागरिकांना घर घर तिरंगा लावण्याकरिता विनंती केली, विविध नारे दिले आणि अशा प्रकारे गीत गायन स्पर्धा घेऊन गीतं गायले तिरंग्यावरचे. आणि आमच्या शाळेत आमची शाळा व स आमच्या शाळेतील सर्व विद्यार्थी व मी आम आमच्या शाळेतील सर्व शिक्षक ही मोहीम राब राबवित आहे आणि आमच्या गावातील सर्व शाळाही ही मोहीम राबवित आहे. धन्यवाद.
माझं नाव रेणुका राजेंद्र पाचकवडे. तळेगाव ठाकूर येथील भाऊसाहेब ठाकूर विद्यालय तळेगाव ठाकूर या शाळेतून मी बोलत आहे. मी वर्ग दहावीची विद्यार्थिनी. केंद्र शासनातर्फे जो कार्यक्रम राबव राबवण्यात आला आहे तो संपूर्ण महाराष्ट्रातच सुरू आहे. तर आमची शाळा व जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक मुलांची शाळा आणि मुलींची शाळा हा सु ही शाळासुद्धा हा कार्यक्रम राबवत आहे.
त्यानुसार नऊ तारीख नऊ नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस ते ते पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेपर्यंत हा कार्यक्रम राबवण्यात आला आहे. त्यामध्ये आम्ही विविध दिवसांमध्ये विविध कार्यक्रम राबवले आहे. जसेच की आज तेरा ऑगस्ट आम्ही आमच्या शाळेमध्ये झेंडा फडकवण्यात आला आहे आणि आज आमच्या शाळेमधून रॅली निघाली निघाली होती. त्यामध्ये सर्व ग्रामपंचायत, पालक सभा, पालक समिती आणि इतर शि आमच्या शाळेचे व आणखी शाळेचे शिक्षकवृंद आमच्यासोबत आमच्या सोबतीला होते. तसेच आम्ही झेंडा फडकवून प्र तिरंग्याची प्रतिज्ञा घेतली व सर्व नागरिकांना हर घर तिरंगा लावण्यासाठी प्रवृत्त केले आणि अशी अशा प्रकारे आमचा तेरा ऑगस्टचा कार्यक्रम झाला.